उदयकीर्ती अर्बन बँकेने 2025चा दिनदर्शिकी लोकार्पण सोहळा आयोजित केला होता. या कार्यक्रमाचे दीप प्रज्वलन संस्थेचे चेअरमन आदरणीय उदयदादा माने यांच्या हस्ते झाले. तसेच कार्यक्रमाचे अध्यक्ष जिल्हा परिषद माजी अध्यक्षा निशिगंधा कोल्हे मॅडम होत्या व सोलापूर जिल्हा उपाध्यक्ष वैभवांना मोरे, शिंदे सेना तालुका अध्यक्ष समाधान दास साहेब, प्रसिद्ध व्यापारी गणेश इंगळे, विष्णू भालेराव व गणेश नलवडे, राहुल सावंत, संजय सुर्वे व सूर्यकांत कांबळे आणि नागनाथ माळी व बँकेचे शाखा प्रमुख साई प्रसाद काळे साहेब, संतोष कोळेकर सर, अनिल वागज, भक्ती पवार, उज्ज्वल माने, प्रसाद भनगे व इत्यादी मान्यवर उपस्थित होते. त्या प्रसंगी बोलताना शाखा प्रमुख काळे साहेबांनी बँकेच्या दिलेल्या माहितीनुसार या बँकेत अतिशय अल्प कालावधीत 3 कोटीची ठेवी आलेली आहे व वाटप 2 कोटी 9 लाख रुपये झाल्याचे सुद्धा त्यांनी उल्लेख केला. तसेच या बँकेचे डेली पिग्मी कलेक्शन 1,27,000हून अधिक आहे, असे त्याप्रसंगी बोलताना शाखाधिकारी साहेबांनी सांगितलं. तसेच या बँकेच्या ठेवीला सर्वाधिक 12% व्याजदर दिले जाते आणि आदरयुक्त ग्राहक सेवा सुद्धा दिली जाते आणि सर्वात जलद व्यावसायिक लोन उपलब्ध करून दिले जाते. अशा व अनेक सेवांसाठी उदयकीर्ती बँकेचे नाव modnimb व परिसरात आकर्षण बनलेले आहे.